शिर्डी येथील साईबाबा संस्थान एम्प्लॉईज क्रेडिट कोऑपरेटिव्ह सोसायटीच्या निवडणुकीत विखे पाटील पिता पुत्रांच्या दोन्ही पॅनलचा दारुण पराभव झाला आहे. या निवडणुकीत पडद्यामागून सर्व सूत्र हलवणारे युवा नेते विवेक कोल्हे यांनी विखे पाटील यांना होम पिचवर पुन्हा एकदा दणका दिला आहे. त्यामुळे राज्याच्या राजकारणात मोठी खळबळ उडाली असून या निवडणुकीत किंग मेकर ठरलेले विवेक कोल्हे हे पुन्हा एकदा चर्चेच्या केंद्रस्थानी आलेले आहेत. या निवडणुकीचे नेतृत्व करणारे कामगार नेते विठ्ठल पवार यांच्यासह परिवर्तन पॅनलचे महादू कांदळकर, कृष्णा आरणे, भाऊसाहेब कोकाटे, संभाजी तुरकणे, देवीदास जगताप, पोपट कोते, विनोद कोते, मिलिंद दुनबळे, तुळशीराम पवार, रवींद्र गायकवाड, भाऊसाहेब लवांडे, इक्बाल तांबोळी, गणेश आहिरे, सुनंदा जगताप, लता बारसे हे सर्व सतरा उमेदवार बहुमतांनी विजयी झाले आहेत.
साईबाबा संस्थान एम्प्लॉईज क्रेडिट सोसायटीची पंचवार्षिक निवडणूक नुकतीच पार पडली आणि सतरा झिरो नी जवळपास विठ्ठलराव पवार आणि त्यांच्या सगळ्या सहकाऱ्यांचं या ठिकाणी दणदणीत असा विजय झालेला आहे. त्याबद्दल सर्वप्रथम मी सगळ्या विजयी उमेदवारांना तसेच आपल्या न्याय हक्कासाठी स्वाभिमानाने उभे राहिलेल्या सगळ्या सभासदांचं मी खूप खूप अभिनंदन करतो, त्यांचा आभार व्यक्त करतो. त्याच पद्धतीने खरं तर हा सर्वसामान्य कर्मचाऱ्यांचा विजय आहे. हा दहशती विरुद्ध उठवलेल्या अन्यायाविरुद्ध उठवलेल्या आवाजाचा विजय आहे. हा दडपशाही करून पाचशे अठ्ठ्याण्णव लोकांवर अन्याय करणाऱ्यांच्या विरोधात उठाव झाल्याचा विजय आहे.
हा अनुबंधी कारभार चालू असलेल्या कार्यपद्धतीवरचा विजय आहे. हा कोणाचा तरी राजाश्रय घेऊन केलेल्या भ्रष्टाचाराविरुद्धचा विजय आहे की विठ्ठलराव पवार राजकीय दृष्ट्या अडचणीचा होतो म्हणून कुठेतरी राजकारणाचा त्या ठिकाणी प्रभाव वापरून त्यांना झाडू खात्यात टाकून झाडू मारायला लावणे आणि अपमानित केलं त्याचा विजय आहे, त्याच्या विरोधात उठाव झाल्याचा विजय आहे आणि हा सर्वसामान्यांचा विजय आहे. आणि निश्चितपणाने यांनी जे चुकीच्या लोकांना राजाश्रय देत होते यांच्यासाठी हा एक मोठा धडा आहे. त्यांनी याच्यातून धडा घ्यावं की इथून पुढं असं दबावाचं आणि दहशतीचं राजकारण किमान या राहत्या तालुक्यात आणि शिर्डी परिसरात चालणार नाही याचाच मेसेज देणारी ही निवडणूक होती. याच्या आधी श्री गणेश सहकारी साखर कारखान्याची निवडणूक झाली, तिथं अठरा एक झाला, एक सीट सोसायटी गटातून आलं होतं, परंतु क्रेडिट सोसायटीमध्ये सतरा झिरो करून सरळ मेसेज दिलेला आहे. कदाचित अठरा एक झाल्यावर कदाचित अठरा एक झाल्यावर निरोप व्यवस्थित गेला नाही का काय, म्हणून या मंडळीने सतरा झिरो करून स्पष्ट पद्धतीने त्या ठिकाणी निरोप दिलेला आहे. सहकारी संस्था आहे, इथं राजकीय जोडे इथं राजकीय जोडे नाही. शिर्डी संस्थांची सहकारी सोसायटी आहे, सहकाराचं राजकारण आहे. हे सहकाराचं राजकारण मोडून काढू पाहणाऱ्यांच्या विरोधातला हा विजय आहे आणि या ठिकाणी सगळ्याच समाजातील प्रतिनिधींना प्रतिनिधित्व परिवर्तन पॅनलमध्ये दिलं गेलं होतं. त्यामध्ये मुस्लिम उमेदवार होते, मातंग समाज होते, हरिजन समाज होते, सगळ्याच ख्रिश्चन समाज होते, सगळ्याच उमेदवारांना न्याय देऊन सबका साथ सबका विकास करण्याचा हा प्रयत्न आहे. आणि अशा पद्धतीने निवडणूक संपली. राजकीय जोडे सगळ्यांनी बाजूला ठेवावे आणि राजकारणाविरहित या सगळ्या मंडळींनी भ्रष्टाचार मुक्त कारभार करावा एवढीच या साईबाबांचरणी प्रार्थना करतो आणि या संचालक मंडळाकडे प्रार्थना करतो. एवढ्या एका मुद्द्यावरच सहकाराच्या संस्थेच्या निवडणुकीमध्ये आम्ही प्रत्यक्ष अप्रत्यक्ष सहकार्य केलेलं आहे, कारण की इथं सहकारी संस्था दीड दोनशे कोटीची उलाढाल असलेल्या सहकारी संस्थेमध्ये कुठलाही आर्थिक गैरव्यवहार होऊ नये हीच नवीन आलेल्या संचालक मंडळाकडून अपेक्षा आणि ते करतील याची मला खात्री आहे. त्यांच्या पुढील वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.